नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. काळजी करू नका, भरपूर साऱ्या कमेंट आल्या होत्या की खूप जास्त मोठे व्हिडिओ बनवते, तर एवढे मोठे ब बनवू नको, तर कमीत कमी पाच ते सहाच मिनिटाचा आजपासून व्हिडिओ बनवणार आहे. जसं तुम्ही म्हणता तसंच मी वागते, पण त्याआधी सर्वांना thank you म्हणायचं आहे. आपले नऊ हजार सबस्क्रायबर होत आलेले आहेत, थोडेसेच कमी आहेत. खूप कमी दिवसांमध्ये तुम्ही रिस्पॉन्स दिलेला आहे आणि खूप कम खूप लोकांचं वजन कमी झालेलं आहे, त्यासाठी thank you. मी काही कोणी डॉक्टर नाही आहे की जे तुम्हाला सल्ले देणार आणि तुमचं वजन कमी होणार, पण जे मी अनुभवलं आहे, जे मी खाल्लेलं आहे, जे मी प्रयत्न केलेले आहे ते वजन कमी करण्यासाठी, तेच मी प्रत्येक वेळेला शेअर करत आहे. तर ज्यांना माझ्या पद्धतीने मी जसं वजन कमी केले माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून, बाकीचं तुम्ही तुम्हाला कोणता प्रॉब्लेम असेल, म्हणजे फिडिंग मदर असतील किंवा थायरॉईड कुणाला असेल, थायरॉईडचं सुद्धा रिंकूताईंचा रिपोर्ट नॉर्मल आलेला आहे. म्हणजे वजन कमी केल्यावर एवढे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, त्यामुळे बाकीचं काय करण्यापेक्षा वजन खूप असेल ना तर वजन जरी कमी केलं ना तर भरपूर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी शॉर्ट व्हिडिओजमध्ये रेसिपी दाखवते आणि लाँग व्हिडिओजमध्ये मी जे काय अनुभवलं आहे, मी जे काय खाल्ले वजन कमी करण्यासाठी ते दाखवते. मी माझा पंधरा ते अठरा किलो वेट लॉस केलेला आहे, अजून मला पाच सहा किलो वेट लॉस करायचा आहे, पण मी तुमच्याबरोबरच वेट लॉस करत आहे. कधी थांबते कधी करत राहते. मी पण म्हणजे एक जॉब करणारी व्यक्ती आहे जिला थोडंफार आधीमध्ये माझं सगळं डिस्टर्ब होऊन जातं, पण तरी पण एक साधी सोपी पद्धत तुम्हाला माहीत आहे. तर आज मी तुम्हाला एक अशी पावडर सांगणार आहे ज्याच्यामुळं तुम्हाला वजन कमी करायला तर मदत होते, पण ही पावडर मला लक्षात कशी आली अचानक ते मी तुम्हाला सांगते. एकदा गावाला गेलेले, माझ्या आत्यांना डॉक्टरांनी पचन जे म्हणतो ना अपचन होतं आहे त्यासाठी मुखवास दि सांगितला होता. तर त्याला मुखवास असं पण म्हणतात बरं का, मुखवास. तर तिला काय सांगितलेलं ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी या पावडरचे फायदे सांगते, कधी घ्यायची ते सांगते, कारण मेन गोष्टी राहून जातात. तर एक तर तुम्ही आधी मी तुम्हाला सांगते की त्याच्यापासून काय तुम्हाला फायदे होणार आहेत. तर तुमची चेहरा आणि केस याच्यावर एक चकाकी येते किंवा त्याला जे पाहिजे न्यूट्रियंट्स ते मिळतात. दुसरं म्हणजे वजन कमी होतं, वजन कमी होतं. आणि हार्मोनल इम्बॉ इम्बॅलन्सिंगचा ज्यांना प्रॉब्लेम आहे ना त्यांना हार्मोनल इम्बॅलन्सिंगमधून म्हणजे लवकरात लवकर रिकव्हरी मिळते. तर माझ्या आत्यासाठी पचनाचा प्रॉब्लेम होता, तर अपचनासाठी जे आपण म्हणू शकतो मेटाबॉलिझम जे आहे ते व्यवस्थित होण्यासाठी किंवा पचन व्यवस्थित होण्यासाठी सुद्धा खाल्लं जातं. याच्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये सुद्धा भरपूर फायबर्स असतात आणि ज्याच्यामध्ये भरपूर फायबर्स असतात ते खाल्ल्यावर आपल्याला लवकर भूक लागत नाही.
पण जसं की चिया सीड्स जर आपण खाल्ले, भले उपाशीपोटी खावो किंवा उपाशीपोटीच खायचे असतात, पण दिवसभरामध्ये भरपूर सारं पाणी प्यायचं असतं. तसं हे सुद्धा खाल्ल्यानंतर दिवसभरात भरपूर पाव पाणी प्यायचं. आता तुम्हाला ही पावडर घ्यायची कशी सांगते. ज्याला तोंडाला वगैरे वास येतो ना त्यांनी प्रत्येक जेवणानंतर टोटल दिवसभरात एका चमच्याच्या वर पावडर घ्यायची नाही किंवा मुखवास घ्यायचा नाही. आता मुखवास कसा घ्यायचा आधी मी तुम्हाला सांगते तो इन्ग्रेडियंट कोणता आहे. तर अळशीचं बी कुठल्या कुठं कुठं म्हणतात किंवा फ्लॅक्स सीड्स किंवा जवस, तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगायचे. तर मुखवास तुम्हाला बनवायचा असेल तर काय करायचं आहे, कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक वाटीभर म्हणजे तुम्ही तीस दिवसाचे तीस चमचे जरी मोजून घेतले तरी चालतील. तुम्ही तीन प्रकारे पावडर सांगते मी कशी करू शकता. ती जे जवस आहेत ना ते तीस चमचे जर तुम्हाला तसं घ्यायचं असेल तर सांगते मुखवास म्हणून, म्हणजे तोंडाचा वास येऊ नये म्हणजे म्हणून बडीशेप जी आपण खातो वेगवेगळ्या ती तुम्हाला खायची नसेल आणि मुखवास खायचा असेल तर तीस चमचे जवस घ्यायचे, ते कढईमध्ये भाजायचे. जास्त गॅस फुल करायचा नाही, मीडियम फ्लेमवर एकदम भाजायचे. आणि आपण शेंगदाणे वगैरे मिठाचे शेंगदाणे बनवतो ना तसं थोडंसं मीठ आणि हळदीचं पाणी पाण्यामध्ये आपण मिक्स करतो आणि ते ह्याच्यामध्ये कढईमध्ये टाकायचं आणि त्याच्यामध्ये खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत मिठाचे. जास्त मिठाचं प्रमाण वापरायचं नाही आहे. आणि ज्याला मिठा बिना मिठाचे खायचे आहेत ना त्यांना बिना मिठाचे पण थोडीशी चव येते छान म्हणून. आणि दिवसभरात एका चमच्याच्या वर खायचं नाही आहे. तुम्ही थोडंसं जसं आपण बडीशेप खातो ना तसं थोडं थोडं खाऊ शकता प्रत्येक जेवणानंतर. दुसरं म्हणजे तुम्ही ते भाजायचं आहे बिना मिठाचं, आपलं नॉर्मल भाजायचं आणि मिक्सरला बारीक करून त्याची पावडर करून ठेवायची आहे. आणि ती उपाशी पोटी कोणत्याही पाण्यात तुम्ही, मी नॉर्मली कोणती पावडर ना नॉर्मल जे पाणी असतं ना त्याच्यामध्येच घेते, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ना याच्यामुळे उष्णता वाढते आणि त्याच्यामुळे उष्णता वाढते, त्यामुळे मी कधीच गरम पाण्यात किंवा कोमट पाण्यात, कारण ऑलरेडी सकाळी उठल्या उठल्या एक ग्लासभर तर आपण कोमट पाणी पितच आहे ना, त्याच्यामुळे आपलं सगळं शरीर व्यवस्थित चालायला लागते. मग परत मी कोणतं कोमट पाणी वगैरे करून घेत नाही, नॉर्मल पाण्यामध्येच पिते. पिते म्हणजे मी पित होते पण सांगते तुम्हाला, प्रत्येक गोष्ट मी ट्राय करून बघितलेली आहे, तुम्हाला दाखवलेली आहे. तर मुखवास मी बनवला होता आणि त्याची रेसिपीसुद्धा मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे. आणि ग्रीन ग्रास आपण जो म्हणतो व्हीट ग्रास, त्याचीसुद्धा रेसिपी सॉरी तो ज्यूस मी पिलेला आहे, त्याची रेसिपी तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, ते सुद्धा शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे. हां, तिसऱ्या पद्धतीने तुम्हाला पावडर जर बनवायची असेल ना तर नॉर्मलच करायचं आहे.
आपली हे म्हणतो ना, थोडीशी वेलची घ्यायची आहे, वेलची किंवा वेलची पूड घेऊ शकता आणि ह्याच मिश्रणामध्ये मिक्स करायची आहे. आणि हार्मोनल इम्बॅलन्सिंगसाठी जर प्यायची असेल तर रात्री दिवसभर नाही मग हे खायचं, तिन्हीतला तुम्ही एक ऑप्शन घेऊ शकता. रात्री कोमट दुधामध्ये प्यायची आहे, अर्धा चमचा एक चमचा, एक चमच्याच्या वर दिवसभरात घ्यायची नाही. जर मुखवास खाल्ला तर ती घ्यायची नाही आहे. तर ह्याचे भरपूर शरीराला फायदे आहेत आणि मी सुद्धा खाल्लेले आहे. मी मुखवास करून घातलेला खाल्लेला आहे, सॉरी मुखवास करून खाल्लेला आहे, म्हणजे आपलं बडीशेपसारखं भाजून मिठामध्ये, बाकी काय खाल्लेलं नाही आहे. ते पण मी गावाला दोन महिने राहिला होते तेव्हा मी आत्याचं खायचे मुखवास, तर ते तसंच खाल्लेलं आहे मी. तुम्हीसुद्धा हे करून नक्की बघा. आणि आजपासून सहा ते साडेसहा मिनिट झालेले आहेत, तर एवढाच व्हिडिओ होता आपला. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.